नमस्कार. आज 24 ऑक्टोबर 2025, सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत पिंपळणारे फाट्याच्या tomato मार्केटला. बऱ्याच व्यापारी आणि शेतकऱ्याचं म्हणणं होतं की दिवाळी झाल्यावर 500 रुपये टमाटीचे बाजार होईल आणि दिवाळी संपली आणि आज बाजार आहे 150 रुपयाच्या आत, 120, 30, 40, 50 रुपये बाजार आहे. म्हणजे आज सुरुवातीपासून हीच बाजार आहे, असं नाही का आवक वाढली आणि बाजार पडली. दोनच गाड्या आहे.
काही नाही, 120 30 नाही, 80 रुपयापासून माल आहे आज.
हा हा
110 रुपयापर्यंत चांगले चांगले माल गेले.
ओके, 120 रुपये पर्यंत मी पाहिलेले माल होते.
120,
आणि आधी म्हणते 150 रुपये वकलं होते.
नाही, मीडियम गेले ना, 80 रुपये पण गेले.
ओके ओके दौलतराव, काय बाजार आहे? ओके, चला, धन्यवाद. तर असं आहे जे एक शेवट शेतकऱ्यांची एक अपेक्षा होती, दिवाळी झाल्यावर थोडीफार बाजार वाढेल.
दिवाळी आता शेतकरी
दिवाळी झाली आणि शेतकऱ्याचं दिवाळी झालं.
झालं, झालं.
हा, असं म्हणा.
दिवाळा दिवाळा दिवाळा.
सगळ्याचीच दिवाळी झाली आता, शेतकऱ्याची झाली आणि व्यापाऱ्याची झाली.
बरी बाजार 2 दिवस पडली नाही तर दिवाळी सुद्धा साजरी झाली नसती शेतकऱ्याकडून. तर आता तरी दिल्लीच्या का आजच्या सकाळच्या व्हिडिओवरून वाटत नाही बाजार वाढेल, कारण शिवपुरी कोटपुटली सारखे स्टेशन चालू झालेले आहेत. तरी अपेक्षा धरू आपण 200-250 तरी विकल. पण चंदनाला काय किती माल शिल्लक आहे?
300चं मार्केट पाहिजे बघ.
माल भरपूर शिल्लक आहे अजून.
हां.
25.
300चं मार्केट पाहिजे.
नाही, पाहिजे तर 500चं पाहिजे, पण विकावा 200-250 अशी आपण अपेक्षा करू.
200 रुपये विकलो आता गरजेचं आहे.
हा, म्हणजे कमीत कमी सुतळ्याचे पैसे तरी येतील, नाही तर सुतळ्याच्या उधारे घ्यायले त्यांच्या सुतळ्याचे सुद्धा पैसे जाणार नाही.
सकाळी 10 जणांचे फोन आले होते शेतकऱ्याला, खतावाल्याचे, सुकरीवाल्याचे.
हा, दिवाळी झाली आणि आजच लोकांनी उधाऱ्या गोळा करायला सुरुवात केली आणि त्याच दिवशी इतके बाजारची परिस्थिती जाऊ का हो?
या मावतो
हा, काय भाव चालू आहे?
तुमची काय भाव गेली?
आमचे काय 120.
तुमची हो?
त्यांचा सुपर माल होता.
हा?
130.
130. 150 पाहिले की एखाद्याचं वकल?
नाही पाहिजे. काही सांगायचं लोक.
हा ना, हा ना. मामाची काय परिस्थिती आहे? काय भाव गेली? आताच आले वाटतं तुम्ही.
हा.
काय बाजार अंदाज लागला का नाही?
आहे ना.
काय
121, 31.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लय अचानक पडली हो.
अचानक पडली म्हणजे ट्रान्सपोर्टच्या गाड्याच भेटून नाही राहिले.
अच्छा, हे कारण आहे का?
हा, गाड्या गेल्या दिवाळीला तिकडं.
अच्छा अच्छा अच्छा.
तिकडं त्यांनी मुक्काम केला घरी, 22 करून घेतील ना ते आता.
हा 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 हा.
परवा येऊन लागतील गाड्या इकडे.
म्हणजे उद्या डाऊनच आहे.
थोडंफार गाड्यांची शॉर्टेज आहे बस.
हे बघ, यांना नवीनच कारण सांगितलंय आणि आपण अपेक्षा करू की यांचं कारण खरं ठरो, गाड्या भेटतो आणि बाजार थोडी पुन्हा पूर्ववत हो, 200-250 रुपये तरी कमीत कमी.
200 250 असे बुवा, जास्त नाही.
हां, तर तुमच्या म्हणण्यानुसार खरं हो का गाड्यांमुळे बाजार पडलेली असेल तर ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, आता काही कोणी प्रतिक्रिया घ्यायला नाही आहे, पण तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.